गणपती बाप्पा मंगलमूर्ती तर अतिशय मंगलमय आनंदमय अशा प्रकारची ही अष्टविनायक कथा तुम्ही एकाग्र चित्तानं ऐकली.
मोरया, मोरया.
पहिल्या दिवशी आपण गणरायाचं वर्णन ऐकलं, मोरेश्वर भगवंताचं. मोरगावचा मोरेश्वर लय मोठं मंदिर, 11 पायरी हो, 11 पायरी हो, नंदिका तव सभा मंडपी नक्षी सुंदर, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो. मोर्या गोसाव्यानं याचा घेतला वसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. दुसऱ्या दिवशी आपण थेऊरचा गणराज गणपती पाहिला. थेऊरचा चिंतामणी नावाचा गणेश. थेऊरचा हा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. आता काय सांगू, डाव्या सोंडाचं नवाल केलं साऱ्यांनी, अहो साऱ्यांनी इस्तार याचा केला थोरल्या पेशव्यांनी. अहो पेशव्यांनी रमाबाईला अमर केलं वृंदावनी. का? कारण तो तुमच्या सर्वांची चिंता हरतो म्हणून तो चिंतामणी. म्हणून सर्वांच्या भक्तीला पावणारा असा चिंतामणी भगवंत, सर्वांना आनंद देणारा गणराज. तिसरा आपण सिद्धटेक पाहिला. सिद्धिविनायका तुझ सिद्धटेक गावरा. दैत्य मधु कैटभर गांजल हिरगार. मधु कैटभ नावाच्या राक्षसांचा निपात गणपती बाप्पाचा मंत्र जपून कशा पद्धतीने केला त्याचं वर्णन आपण ऐकलं, खूप छान. चौथा रांजणगावचा गणपती आपण मोठ्या आनंदानं, बाई रांजण गावचा देव महागणपती, तोही आपण मोठ्या आनंदानं त्याचं चिंतन केलं. त्या ठिकाणी रांजणगावला गेल्यानंतर जो आनंद तुम्हाला मिळेल ना, त्याचं अवर्णनीय वर्णन आपण ऐकलेलं आहे. त्यानंतर ओझरचा गणराज गणपती, त्यानंतर लेण्यांद्रीच्या गणरायाची कथा सांगत असताना मी विविध लेण्यांचा त्या ठिकाणी उच्चार केला आणि मोठ्या प्रसन्नतेनं त्यानंतरचा जो गणराज गणपती आपण ऐकला, त्याचा अनुभव घेतला, तो महडचा वरद विनायक. ती कथा मी आपल्या सर्वांना सांगितली. आणि त्यानंतर शेवटचा अष्टविनायकातला आठवा गणपती पालीचा बल्लाळेश्वर भगवान. त्या बल्लाळ भक्ताची कथा सांगत असताना तुम्ही सुद्धा त्यामध्ये अगदी भावविह्वल झाला होतात. अशा या अष्टविनायकाची कथा सांगितली. त्यानंतर माझ्या गणराज गणपतीचं पूजा आराधन कसं करावं, दिवा का लावावा, आरती कशी करावी, गणराज गणपतीचं नैवेद्य अर्चन कसं करावं, कुंकुमार्चन कसं करावं, गणराज गणपती आणावे कसे आणि विसर्जन कसं करावं. विसर्जन करत असताना सामाजिक ऐक्य जपलं पाहिजे, पर्यावरण जपलं पाहिजे, भावभावना जपल्या पाहिजे, माणुसकी जपली पाहिजे, प्रेम जपलं पाहिजे, माणसं जपली पाहिजे, मुक्या प्राण्यावर प्रेम केलं पाहिजे. याचाही आपण ओहापोह केला. गोमातेचं वर्णन ऐकलं, कल्पवृक्ष ऐकला, चिंतामणी कामधेनू याचंही आपण वर्णन ऐकलं. कारण तो मणी आहे, तो स्यमंतक मण्यासारखा गोड मणी आहे. भागवतामध्ये तुम्ही सगळ्या त्या कथा ऐकाल. गणराज गणपतीच्या अनेक विध कथा अनेक ढंगांनी अनेक अंगांनी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितले. फार काही अवघड चिंतन करण्याची गरज नाही. नाही तर मी तुम्हाला सांगितलं अवघड फार बोलता येतं, पण विनाकारण अवघड बोलून असलेलं जे सोपं आहे ते अवघड कशाला करायचं. संस्कृताची गाठी उघडून या ज्ञानदृष्टी केलीसे मराठी गीता देवी. बरं, म्हणून ते सुद्धा आपण ऐकलं. आज गणेश विसर्जनाचं महात्म्य ऐकलं. मायबापाव, तुम्ही सुद्धा सगळ्या माय बहिणी महाराष्ट्रामधल्या देशामध्ये ज्यांना ज्यांना माझी वाणी ऐकता येते, तुम्ही सर्व धन्यवादास आशीर्वादात पात्र आहात. तुमच्या घरातले लेकरं बाळं सगळेजण आनंदात सुखात राहो. तुम्हाला गणराज गणपतीची सगळी शक्ती भक्ती मिळो आणि तुम्ही युक्तीनं आपला संसार पार करो. हा आशीर्वाद या ठिकाणी मी तुमच्या सर्वांना देतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा पुन्हा आशीर्वाद देऊन आपण जोरदार टाळ्या वाजवूया. गजर करून आरती घेऊन आपण मोठ्या आनंदानं गणराज गणपतीच्या भक्तीत रममाण होऊया. एकदा जोरदार टाळ्या वाजवून जयघोष करा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा गणपती मंगलमूर्ती, पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊली की.
मोरया, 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 मोरया.
खाली वाकून साष्टांग प्रणिपात. आता आरती होईल.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सकला, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
श्री अष्टविनायक दर्शन कथा ही अतिशय सुंदर झाली. आज आपण सगळे आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देणार आहोत. अनंत चतुर्दशी हा दिवस खरं तर आपल्यासाठी खूप कठीण असतो. आपल्या घरी आलेला आपला बाप्पा 10-11 दिवसांनंतर आपला निरोप घेऊन जाणार असतो. घरी येताना आपल्यासाठी बाप्पा सुख समृद्धी भरभराट घेऊन येतो आणि जाताना आपली सगळी संकटं घेऊन जातो. बाप्पाला निरोप देताना आज आपण बाप्पाकडे एवढीच प्रार्थना करूया की आम्हाला आयुष्यभर लढण्यासाठी बळ दे, सुख दे, समृद्धी दे. आणि याच सोबत थांबूया आपल्या आजच्या गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या भागामध्ये. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी.
निरोष्ठ रामायण म्हणजे ओठाला ओठ न लागणारी भाषा. प फ ब भ म हे शब्दच त्या संपूर्ण रामायणात नाहीत. किती सुंदर रचना केली असेल. आपलं वाङ्मय कधीतरी जरा पहा, पडताळून पहा, तपासून पहा, अभ्यास म्हणून पहा. नकळत कधी श्रद्धा जडेल कळणारच नाही. त्यातल्या त्यात गरुड पुराणाला तर जवळ करा. गरुड पुराण ऐकून त्याचे ज्ञानरूपी पंख जर का आपणाला मिळाले ना महाराज, तर आपल्या पाठीवर विष्णू बसल्याशिवाय राहणार नाही याचा विचार करा.
Zee Talkies. Zee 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 Zee.